भक्ती कदम बिग टीव्ही मराठी आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडम सर्वात मोठी धक्कादायक बातमी सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातून येतेय आहे बापानेच केला स्वतःच्या मुलीवरच अत्याचार तेरा वर्षाच्या अल्पवयीन लेकीनं उघड केला प्रकार चार महिने करत होता अत्याचार सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील उमदे गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे एका तेरा वर्षाच्या मुलीवर बापानच अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर या बापावर बालकांचा लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम अंतर्गत रात्री उशिरा उंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय पोलिसांनी त्याला अटक केली आहे मुलीच्या असहाय्यतेचा फायदा घेत जन्मदात्या बापानच तिच्यावर अत्याचार केले धक्कादायक म्हणजे चार महिने हा प्रकार सुरू होता ही घटना लक्षात येताच मुलीच्या आईनं पतीला वारंवार समजवण्याचा प्रयत्न केला परंतु तो ऐकत नव्हता अखेर शुक्रवारी सकाळी तिनं उमदी पोलीस ठाण्यात धाव घेऊन महिला अंमलदारांना याबाबतची माहिती दिली आहे पोलिसांनी या तात्काळ कार्यवाही करत त्याला गजाड केलाय पोलिसांनी पीडितेसह तिच्या आईचा जबाब नोंदवलाय यावेळी पीडित मुलीनं अधिकाऱ्यांसमोर बापाच्या चा अत्याचाराबाबत माहिती दिली आहे या अत्यंत गंभीर घटनेची तात्काळ दखल घेत उमदी पोलिसांनी नराधाम बापास ताब्यात घेतलाय मात्र केलेल्या या निर्दयी कृत्याचा त्याच्या चेहऱ्यावर लवलेशही नव्हता अधिक तपास पोलीस करत आहेत